Hey guys, welcome back to my channel. Me Shravani Koli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो गाईज, आता गणपती उत्सव होता. सो आज म्हणजे तिसरा दिवस आहे आणि आज सोनारला जत्रा असते गणपती उत्सवानिमित्त. सो आज तिसरा दिवस म्हणजे शेवटचा दिवस आहे यात्रेचा आणि तिथं ऑर्केस्ट्रा पण आहे. सो आम्ही तिथंच आज जाणार आहोत, तर तुम्हाला त्यावरच हा व्लॉग बघायला भेटणार आहे. सो आता इथून तर पहिले मी सोनारला जाईन आणि नंतर मग आपला जो व्लॉग आहे तो कंटिन्यू करेन. सो चला चला. गाईज, आता आम्ही बघा सोनारला पोचलेलो आहोत आणि आता पहिले तर आपण जत्रेत आपल्याला फिरायला जाऊ. चला, सो बघूया काय आहे ते. पहिले तर एंटर होऊया आपण. सो तर मला आज छान असं व्लॉग बघायला भेटेल. सो चला जा, तुम्ही आता ह्या व्ह्यूच एन्जॉय करा यात्रेतला. सो गाईज, आज तिसरा दिवस आहे म्हणून कमीच जत्रा भरली. सो बघू, चला आता फिरूया आपण.
मस्त ते दाखव ना.
बाय बाय समोर. गाईज, आता आम्ही इथं पानपुरी खाण्यासाठी आलोय. मम्मीला पाहिजे, सो घेऊया. आणि काय सांगू? सो गाईज, बघतोय तर छान अशी लायटिंग वगैरे केली.
तुला फेपरं उरलं होतं.
गाईज, बघताय यात्रेत कपडे वगैरे आहेत, तर तुम्हाला म्हणजे पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ पण शकता इथून. मस्त असे छान.
कसा पीस? 30ला देत असेल तर दे 30ला. सगळं तेच आहे. कसं भैया?
आण जाऊचा. चल. आता इथं मम्मी सुतार पेंडी आहे ती घेते. आता आम्ही आत जो ग्राउंड आहे तिथं आलोय. आणि बघा जे पाल वगैरे आहेत ते बघताय मस्त असं. आणि इथं फूड स्टॉल वगैरे आहे. आता हेच आपण फिरूया, बघूया काय काय ते. आणि आज यात्रा ती खूपच कमी आहे. इथं बघा ऑर्केस्ट्रा चालू आहे आणि इथं गौतमी पाटील येणार आहे. सो 10 वाजता येणार आहे. बघू आज भेटला तर भेटला. मस्त. काय बघतात तर मस्त असं राईड्स वगैरे आहेत. गाईज, आता आम्ही इथं आईस्क्रीम खावायला आलोय. बघू आता घेतोय. बघा, आता मी आईस्क्रीम घेतले आणि आता हीच खाऊन घेतो आम्ही. इथं ऑर्केस्ट्रा चालू आहे, तिथंच आम्ही बसून खातो. सो चला.
आपण काही नाही माहिती मला, तरी आपण काहीतरी बोलून टाकतो जो काही आपल्याला येतंय. सगळ्यांना विनंती की आपण आपलं स्थान ग्रहण करावे. उजवा बाजूच्या खुर्च्या आहेत ते फक्त
अहमजानि गर्भमात्वं यासि गर्भदम्म. ओम अद्य श्री अग्निदेव महालक्ष्मी आवाहनाते सूर्यज्योति अग्निज्योति लक्ष्मी ज्योतिभ्य श्री शंकर हरितांडल करहस्ते श्री प्रज्वलितं समर्पया.
सो गाईज, बघतो आता पहिले तर दीपपूजन केलंय आणि याच्यानंतर आपला जो प्रोग्राम आहे तो चालू होईल.
इदं पुष्पमाल्यादि श्री गणाध्यक्ष नमस्तुभ्यस्ते श्री ग्रामदेवता सिद्धिदेवतायास्ते श्री सिद्धिविनायका आवाहयास्ते. ओम देवादिदेवता.
गाईज, प्रोग्राम बघण्यासाठी जो ऑर्केस्ट्रा आहे ते बघण्यासाठी लोक बघतात. फुल झाला एकदम.
साहेब,
हळद कुंकू वापरा. हळद एक देणार माल्यादि देवतायास्ते एतभ्यो नमः समर्पयामि. हळद कुंकू इदं हरिद्राः कुंकुमास्ति त्वयं पूजनात्मकं पूजनस्थ देवता. श्रीफल फोडून उद्घाटन. सन्मान्य आदरणीय श्री धर्मेंद्र वासुदेव, सॉरी, धर्मेंद्र करू सर, आपलं स्वागत. या एकदा सर्वांना विनंती, आपला गणपती बाप्पा आराध्य दैवत श्री सिद्धिविनायक सोनारी या गणपती बाप्पाचा जोरदार एकदा आपला गणपती बाप्पाचा जयकार करायचा. गणपती बाप्पा.
महाराष्ट्राच्या संस्कृतीचा देखणा देखावा अर्थात लोकधारा या कार्यक्रमाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
हे देवा तुझ्या दारी आलो, गुण गान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समिंदराची माया. मोरया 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 मोरया.
दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी माझाने, दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी माझाने, बाबरले मी सावरले ग जाऊ कशी चोरण बाई.
मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी. करतोय खोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी ठाई नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. क्रोधाभिमान गेला पावटळी, क्रोधाभिमान गेला पावटळी, एकमेकाला गतीन पायी रे, एकमेकाला गतीन पायी रे.
खेळ मांडियेला
वाळवंटी ठाई, खेळ मांडियेला वाळवंटी ठाई,
नाचती वैष्णव बाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे.
गोपी चंदन ओटी तुळशीच्या माळा, गोपी चंदन ओटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा, हार मिरविती गळा. टाळ मृदुंग ठाई पुष्प वर्षाव, टाळ मृदुंग ठाई पुष्प वर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे.
खेळ मांडियेला
वाळवंटी ठाई, खेळ मांडियेला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे.
विठ्ठल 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 विठ्ठल. ओ, तुला साथ आई तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावराई, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली, तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल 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 विठ्ठल. तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
मंडळी, इकडे अशी माणसं आहेत, बऱ्याच वेळेला शिर्डीला जाऊन आले असतील. गाड्या आहेत, बंगले भरपूर आहेत, पण शिर्डीला जायचा विचार करतात, अर्ध्या रस्त्यातनं परत येतात. काही अशी माणसं पण आहेत ज्यांच्या खिशात एक रुपया नसतो, पण कुठल्या तरी मंडळाच्या माध्यमातून शिर्डीला जाऊन येतात. म्हणूनच कोणीतरी म्हणून गेले, इरादे तो लाख बनते हैं, इरादे तो लाख बनते हैं, बन के टूट भी जाते हैं, पर शिर्डी वही जाते हैं जिन्हें साईं बाबा बुलाते हैं. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, राजाधिराज योगीराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कोणी नाही, तुझीच कृपा भरुनी राई. स्वामी समर्थ माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्थ माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा करूया जय जयकार, तिन्ही लोकीचे सुख हे झाले सगुण साकार. श्री.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अजान बाहू रूपा मधुनी ब्रह्म सारे भेटती हो. अजान बाहू रूपा मधुनी ब्रह्म सारे नाही, तुझ्या विना आम्हा कोणी नाही, तुझीच कृपा करुनी राही. स्वामी समर्था माझे आई, मजला ठाव द्यावा पाही. स्वामी समर्था माझे आई, मजला ठाव द्यावा पाही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार. नमस्कार मंडळी, कशा आहेत सगळे? सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सोनारी गावाचा तो खास शंकर दादा वास, सोनारी गावाचा तो खास हेमंत दादा वास. होते चर्चा गावागावात, एकच वादा आमचं धर्मेंद्र दादा, एकच वादा आमचा भरत दादा. सोनारी गावाचा तो खास शंकर दादा, सोनारी गावाचा तो खास हेमंत दादा वास. होते चर्चा गावा.
एकच वादा आमचा धर्मेंद्र दादा, एकच वादा आमचा भरत दादा, एकच वादा आमचा धर्मेंद्र दादा,
एकच वादा आमचा भरत दादा. कारभारी दमान हो द्या दमान, कारभारी दमान हो द्या दमान, आता हो द्या दमान, अंग भिजल घामान, हो द्या दमान, अंग भिजल घामान, कारभारी दमान हो द्या दमान, आता हो द्या दमान, अंग भिजल घामान, हो द्या दमान, अंग भिजल घामान. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागुनी, त्रिविध तापाची करावया सांडणी, त्रिविध तापाची करावया सांडणी, भक्ता दाखवितो पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
प्रीत सारुनी बाळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन. द्वैत सारुनी बाळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन. भेदरहित वारीसी जाईन, भेदरहित वारीसी जाईन, आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.